आपल्याला जी केस मी म्हटलं सांगायची ती अशी की गेल्या आठवड्यापासून माझ्या डोक्यात होती त्या केसबद्दल बोलायचं.
हं.
ती मुलगी आपल्याकडे ट्रीटमेंटला येते. ॲक्च्युली ती तिच्या बाबतीतली परिस्थिती अशी की ती गेली 3-4 वर्ष माझ्याकडे येते वेगवेगळ्या कारणाने. सुरुवात तिची याची अशी झाली की तिला काही उत्साह वाटत नाही, कुठे काय करावं असं वाटत नाही, अंगात ताकद नाही, चक्कर येते, खायला जात नाही, जेवण जात नाही, आंघोळीला गेली की तास तासभर जाऊन बसते आणि घरात सगळ्यांवरती सारखी चिडत राहते.
हो. हं.
अशा कारणांसाठी तिच्या आईने तिला ट्रीटमेंटसाठी आपल्याकडे आणलं होतं. त्याच्यामागची सुद्धा गोष्ट अशी की तिच्या शाळेतल्या ज्या टीचर होत्या त्या इथे गुडघ्यांच्या ट्रीटमेंटसाठी यायच्या आणि कोणाच्या तरी कडून ऐकलं की असं पण इथे काहीतरी उपाय होऊ शकतो, म्हणून त्याच्या आईला गाठून, तिच्या त्या मुलीच्या आईला गाठून त्यांनी पाठवलं की तू पहिल्यांदा इथे घेऊन जा. तोपर्यंत ती बाई जी आहे, म्हणजे आई तिची जी आली होती, तिने असं सांगितलं की ती घरकामं करते, धुणे भांडी लादी कचरा वगैरे कामं करते.
हं.
तिचे या मुलीचे वडील रिक्षा चालवतात.
हं.
हा, म्हणजे एकूण आर्थिक परिस्थिती काय असेल याचा आपल्याला अंदाज येईल.
हं.
आणि या मुलीचं हे जे काय आजारपण अशा प्रकारचं होतं त्या याच्यासाठी तिने जवळजवळ 1.5-2 लाख रुपये खर्च केलेले होते वर्ष दीड वर्षांमध्ये.
हं. अरे बापरे!
हा, कारण काय की इन्व्हेस्टिगेशन करायची, अमुक तमुक, सायकियाट्रिस्ट ट्रीटमेंट पण झाले ठाण्यातल्या नामवंत सायकियाट्रिस्ट कडनं, परंतु पैसे फक्त जात होते आणि काही गुण येत नव्हता.
हं, हं.
आणि ती ज्या वेळेला इथे आली ट्रीटमेंटसाठी त्यावेळेला अर्थातच सुरुवातीला सुरुवात केली ट्रीटमेंटसाठी ती म्हणजे फ्लॉवर remedies. तिच्या मनातल्या भावना निगेटिव्ह, काही करू नाही याची करावंसंच वाटत नाही, या सगळ्या यांच्यासाठी तिला ट्रीटमेंट चालू केली आणि साधारण एक 2-1 महिन्यामध्ये तिला फरक थोडा थोडा दिसायला लागला. म्हणजे आईलाच समजायला लागलं की तिच्यामध्ये फरक पडतोय. जी मुलगी शाळेत पण जायला तयार नव्हती ती त्याच्यानंतर मग पुढच्या 2 वर्षामध्ये शाळेत बाहेरनं 10वीला बसली, 10वी पास झाली, 12वी पास झाली. आता ती नंतर त्यावेळी तर तिची अशी परिस्थिती होती, तिला गणित हा प्रकार काही कळायचाच नाही.
हं.
तिला गणित चांगलं कळायला लागलं, भराभर सगळ्या गोष्टी सोडवताना यायला लागल्या आणि एकूणच सगळा प्रचंड उपयोग झाला. ह्या काळामध्ये आणखीन एक मधली घडलेली गोष्ट आहे तिच्या बाबतीतली खूप सांगण्यासारखी महत्वाची आहे की तिच्या आईने एकदा बोलता बोलता मला सांगितलं की अहो डॉक्टर, तुम्हाला ती सांगायचंच राहिलं की ही जन्म झाली सिव्हिल हॉस्पिटलला जन्म झालेला ठाण्याच्या जनरल हॉस्पिटलमध्ये, तर मुलीचा जन्म झाला आणि त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की ही मुलगी मेली आहे, जिवंत नाहीच आहे आता ती, असं म्हणून तिला मॉर्गमध्ये घेऊन गेले शवागारात आणि तिकडे नेऊन ठेवलेलं होतं.
हं. हं. हो. अच्छा.
तिथे कोणत्या तरी काम करणाऱ्या माणसाने बघितली तर मुलगी जिवंत आहे, ही इथे कशी आली, आणि म्हणून शोधत शोधत ते तिला परत यांच्याकडे घेऊन आले.
हे सांगायचं राहिलं असं आईने म्हटलं. आणि मग मग असं एकदम सडनली त्या क्षणाला माझ्या डोक्यात स्ट्राईक झालं की त्या एक दिवसात नुकत्याच जन्मलेल्या काही तासांच्या मुलीला हे कळलं की काय की आपण कोणाला नकोय. आणि ती ज्यावेळी त्या नववीत असताना काहीतरी नापास झाली त्यावेळी ती भावना त्या काळातली परत वरती आली असावी किंवा तिच्या आधीच्या पण आयुष्यात तसंच असेल ते झालेलं. आणि त्याच्या परिणामी मग मग तिच्या सगळ्या वागण्यामध्ये उलट सगळ्या निगेटिव्ह गोष्टी येत जात होत्या. म्हणून मग हे ज्यावेळी कळलं, त्यावेळेला हे कळल्यानंतर माझ्या दृष्टीने असं असतं की ती ज्यावेळेला कळते आणि तवा तापलेला असतो ना त्याच वेळेला त्याच्यावरती काहीतरी भाजून घेतलं तर होऊ शकतं. ते हळूहळू करून नंतर करून त्याला ताबडतोब मी आतमध्ये हे घेतलं आणि एक हिप्नॉटिझमची ट्रीटमेंट दिली तिला. हिप्नॉटिझमची ट्रीटमेंट म्हणजे काय, तिला अगदी खूप काय ट्रान्समध्ये नेलं वगैरे वगैरे असं काही नाही, फक्त त्या अवस्थेपर्यंत पोचली असं मला वाटलं. आणि तिच्या अंतर्मनामध्ये सूचनांद्वाराच तिच्या अंतर्मनामध्ये असं घुसवलं की तू सगळ्यांना हवेस, तुला टाकून दिलेलं नाही कोणी, तू सगळ्यांना हवेस. आणि त्या दिवशीपासून तिच्यामध्ये जे बदल सगळे व्हायला सुरुवात केली, it was amazing. अशा प्रकारचे सगळे बदल झाले. तिच्या वडिलांच्या बाबतीत एक गोष्ट आहे, सांगण्यासारखी गोष्ट आहे की आता एवढ्या आर्थिक परिस्थिती कमी असताना सुद्धा लोक कशी काय काय करू शकतात त्याच्या बाबतीत. तिच्या वडिलांची रिक्षा आहे आणि त्यांचं एक त्यांनी ध्येय ठरवलेलं आहे की कोणी अपंग माणूस दिसला त्यांनी रिक्षासाठी हात केला तर त्याला कुठे म्हणेल तिथे घेऊन जायचं, कुठेही म्हणेल तिथे घेऊन जायचं. आणि पुढची गोष्ट, त्याच्याकडनं तो माणूस एकही पैसा घेत नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या बाबतीतली आणखीन एक गोष्ट त्यांच्या बाबतीतली आहे, त्याला रात्री 12 नंतर रात्रभर सूर्य उजाडेपर्यंत, दिवस उजाडेपर्यंत शॉक लागत नाही. डायरेक्ट ते कुठेही कशातही हात घालतात, 440 व्होल्ट वरती पण हात घालून डायरेक्ट कामं करतात. ही त्यांना त्यांच्या गुरुकडनं मिळालेली शक्ती आहे म्हणा, किंवा गुरुनी त्यांची शक्ती ओळखली आणि त्यांना ओळख करून दिली वगैरे. त्याचा पण एक व्हिडिओ आपल्याला <laughs> तयार करायचा आहे, खरंच आहे का नाही, परंतु शक्य आहे. तर त्यानंतरची गोष्ट, आता मग ही मुलगी परत मधून मधून येत होती, काही ना काहीतरी कारणाने येत होती. आणि समूह मला तोपर्यंत गेल्या 3 वर्षात असं कधीच वाटलं नाही की हिला ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट द्यावी, असं वाटलंच नाही, कारण ॲक्युपंक्चरनी काय गुण येणार असं एक डोक्यात होतं. परंतु नंतर मग असं आलं की हल्ली जे आपण काय कॅम्प वेव्स करतो त्या सगळ्या ह्याच्यातनं असं दिसलं की हे सायकोलॉजिकल वगैरे असं सगळ्या गोष्टींवरती सुद्धा ॲक्युपंक्चरचा खूप चांगला उपयोग होतोय. आणि त्याच्यामुळे मी तिला बोलवायला लागलो गेल्या 1-2 महिन्यांपूर्वीपासून, 2-3 महिने झाले त्याला ट्रीटमेंटसाठी तिला बोलवायला लागलो. आणि तिला ट्रीटमेंट काय चालू केली ॲक्युपंक्चरमध्ये त्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी की होमिओस्टॅटिक पॉईंट, इम्युनिटी वाढवणारे पॉईंट, आणि तिला सगळ्यात महत्वाचं म्हणजे जॉय टॉनिफिकेशनची ट्रीटमेंट चालू केली, आनंद वाढवणं.
जॉय टोनिफिकेशन, हार्ट जॉय टोनिफिकेशन अशी ट्रीटमेंट तिला चालू केली. त्याचा परिणाम दिसायला लागला. ती ऑलरेडी नोकरीला लागलेली होतीच, ती यायची रोज संध्याकाळी नियमितपणाने येते. तिच्याकडनं पैसा तिच्यासाठी माझ्या दृष्टीने कधी विषय नव्हताच, पैसे मागणं पैसे घेणं ट्रीटमेंटचं. परंतु आत्ताची गोष्ट अशी की त्यानंतर मग ही यायला लागली त्यावेळी तिला वय आहे साधारण 20-22च्या जवळपास वय आहे.
हं.
या काळामध्ये पिंपल्स येणं हे नॉर्मल आहे तसं पाहिल्यास.
हं.
तर तिच्या पण तोंडावरती पिंपल्स होते. पूर्वी होती तिच्यापेक्षा हल्ली तिचा चेहरा काळवंडलेला मात्र नक्की दिसत होता. त्याचं कारण मला असं वाटलं होतं की कदाचित एकूणच काय म्हणतो नोकरीवर जाणं येणं ऊन लागणं ह्याच्यामुळे असेल वगैरे असं तशाने म्हणून होतं.
हं.
आणि म्हणून मग मी तिला चेहरा उजळवण्यासाठी म्हणून लंग मेरिडियन वरची ट्रीटमेंट चालू केली. एक डोकं शांत ठेवणं, कारण नाही नाही ते विचार डोक्यात येत राहतात, परिस्थितीमुळे येत राहतात.
हं.
स्वतः निगेटिव्ह असण्याची सवय आहे, त्यामुळे H7 हा पॉईंट यासाठी. लंग मेरिडियनवरचे 3 पॉईंट म्हणजे धरण बिंदू, आपत्कालीन बिंदू आणि सागर बिंदू, आणि चेहऱ्यासाठी म्हणून LI4 असे पॉईंट, शांत डोकं करण्यासाठी DU20 आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी LI11 अशा पॉईंट तिला ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंटने तिच्या चेहऱ्यामध्ये थोडा थोडा फरक पडायला लागला.
खूप चांगला फरक पडलाय सर. कारण म्हणजे
नाही नाही तिच्या चेहऱ्यात फरक खूप पडायला लागला, परंतु तिच्या चेहऱ्यावरचे काळे डाग जात नव्हते.
अच्छा.
चेहरा बऱ्यापैकी दिसायला लागला, फ्रेशनेस आला चेहऱ्यावरती, पण चेहऱ्यावरचे काळे डाग जात नव्हते.
हं. हं.
आणि मी प्रयोग माझे चालूच होते, ह्याच ट्रीटमेंटनी जाणार याची मला खात्री होती. परंतु त्याच्यानंतर एक दिवस मागच्या 15 एक दिवसापूर्वी ती मला बोलली, मला म्हणे लाज वाटते, तुम्हाला सांगू का नको? म्हटलं काय वाटायचं लाज त्यात, तिथं काय माझ्या मुलीपेक्षा, मुलगी असते मुलीपेक्षाही लहान असं म्हणायला लागेल, नातीसारखी आहे ती, माझ्या मुलीची मुलगी असंच म्हणायला लागेल, एवढी लहान आहे ती.
हं. हं. हं.
तर म्हटलं सांगायला नाही नाही म्हणे मला खूप लाज वाटते सांगायला, काय मीच तुम्हाला सारखी म्हणे काही ना काहीतरी कटकटी सांगत असते. म्हटलं काय असेल ते सांग, झाला उपयोग करून घेता आला तर करूया आपण.
हं.
आणि तिने एक गोष्ट अशी सांगितली की म्हणे हे म्हटले झालंय कधी तुझ्यापासनं, तेच म्हणे मला सांगायचंय, चेहऱ्यावरती जे काळे डाग आहेत आणि पिंपल्स कमी होत आहेत पण डाग जात नाहीत चेहऱ्यावरचे, कधीपासून नाही.
हं.
तो म्हणे तिच्या चेहऱ्यावरती एक दारू प्यायलेला माणूस थुंकला
हं.
आणि त्याच्यानंतर म्हणे झालं. आणि ही गोष्ट अशी झाली म्हणे मलाच सगळी माणसं अशी का भेटतात, 3 जणांनी म्हणे असंच लागोपाठ झालं गेल्या 3-4 महिन्यातली गोष्ट. तिच्या मनात ती जी काय ह्या म्हणजे मलाच का होतं म्हणे मी चांगली रस्त्याने बाजून जात असते, नेमका माझ्या जवळ येऊन माणूस काहीतरी असं का करून जातो. हा एक एक नशिबाचा भाग असतो, प्रत्येकाचा आपापले भोग असतात, भोगायचे असतात, भोग असतात ते भोगायचे असतात.
हं. बरोबर. हां, ते तर आहे.
परंतु ह्या याच्यावरती म्हणजे मग ह्या ह्याच्यात झालं काय, ॲक्युपंक्चरला गुण येत होता पण तो खूप सावकाश होता.
हं. हं.
तर इथे झालं काय की तिच्या मनातली जी जी भावना आहे, गलिच्छपणा, घाण वाटणं, आणि खंत की हे आपल्याच बाबतीत का घडतं, ह्या याच्यासाठी म्हणून मी तुला फ्लॉवर रेमेडीजची गोळ्या दिल्या बनवून.
हां.
आणि त्याच्यामध्ये स्वच्छतेची ज्यांना आवड, तिला स्वच्छतेची आवड आहेच, कारण तास तासभर आंघोळ करत बसते, त्यामुळे स्वच्छता हा एक आहे. आणि इथे गलिच्छपणा, अस्वच्छपणा वाटणं हे तर आलंच आहे ह्या केसमध्ये. तोंडावरती थुंकी उडाली आणि 3 वेळा ती सुद्धा. त्याच्यामुळे तिला मी क्रॅब ॲपल दिलं. नंतर तिला एक म्हणजे क्रॅब ॲपल दिलं आणि दुसरं पाईन दिलं. पाईन हे अपराधीपणाची भावना कमी करतं. स्वतःला कमी लेखायला लागली होती ती आणखीन आणखीन त्या ह्याच्यामध्ये. आणि आणखीन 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 त्याच्या जोडीला दिलं. ही पास्ट मध्ये राहत होती, भूतकाळात ती राहत होती, रमत होती, म्हणजे डोक्यात तेच चालू होतं ना, त्यासाठी म्हणून तिला हनीसकल दिलं. आणि अक्षरशः ती एवढीशी बाटली जी 2 ग्रॅमची असते ती बाटली संपेपर्यंत तिच्या चेहऱ्यावरची पिंपल्स जायला लागलेली आहे आणि चेहरा आता क्लिअर होतोय. ती आता माझ्या मागे लागले, सर ती बाटली संपली, आता मला नवीन औषध द्या. म्हटलं आता तुला औषधाची जरूर नाही, कारण ती भावना जर का गेली असेल तर आता औषध काय करायचं, त्यामुळे तिला देत नाही औषध. बरेच दिवसांपासून मला ही केस बोलायची होती.
हा, म्हणून ती सारखी औषध मागते का?
ओके, चालेल. हरिओम.
बरोबर.